दाजीचं इकडे काम चाललंय, बघू शकताय. हे बघा. ए बाबा, माझ्या अंगावर काम टाकाय दिसलं का? दाजी आले तर नाही गपचूप बसत नाही, काय ना काय काय ना काय काम सुरू चाललंय. सरकी बरं. कसे आहे टाका मग एक एक कमेंट. चाललंय. पाऊस पडलाय वाटतं रात्री लय. समोरून दाखव तुम्हाला, थांबा समोर. हात नका घालू आहे त्याच्यामध्ये. काय आता गरज आहे काय यांना हे करायची, सांगा बरं तुम्ही. राहू दे की दाजी, राहू दे. ए लागन ना दाजी, राहू दे ना, राहू दे, राहू दे. कुऱ्हाड आणले होते तोडून घेऊ सगळं. राहू दे दाजी, नका करू आता, आपलं निघायचंच आहे आता.
हे एवढं डाऊन हाणायचं होतं हे. हे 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 डाऊन एवढं.
हम्म? हम्म.
हां, कुऱ्हाड आणली की तेवढं हाणून घ्या. आणि ते काय झालं माहिती का, लई मोठं आलं तिथं.
हाणतो मॅडम. मालकीन हाणतो मालकीन.
नाही हो, तुम्हाला सांगायचं. रूट बघा ना किती मस्त आली आता. रोटीचं झाड आले म्हणून.
मालकीन नग नग म्हणतात आणि चांगलं झालं काय म्हणतात, लय साफ केलं जाईल, लय साफ केलं जाईल.
अहो पण कशाला काढला तू उगाच घेणं देण्याचं ते. ती डबल सरी माती जाईन सरी ने याच्यातला जाईन ती सरी.
ठीक आहे, खाली थोडी वाढायला मी. हे बसायला जागा पहिले खाली होतं ना.
हाता नका घालू तर राहू द्या ना, त्याच्यात काय तरी घाल.
दाजीची आणि मग इथं चालली दिलं की का माहिती आहे का, मी मला हा दाजी तुम्ही असे बसला तर जस काय की बिल्डिंग आपली व्हायला लागली, तुम्ही जस काय मालकच इथं आले आणि तुम्ही बसलात इथपर्यंत, इथून इतकं करा तिथून तितकं करा, आहे की नाही? असं मी त्याला एक सांगायचं. दाजी बोलते तर हा मी मालकच आहे या जमिनीचा. मी म्हणलं हा तुम्ही मालक आणि मी मालकीण आहे की नाही बरं भावना बहिण, काय सांगा होय. <laughs> किती मोठी जागा आहे ती, एवढी जागा कधी घेणं भावा आपल्याच्याने? हा सांगा तुम्ही किती असेल बाई, किती म्हणजे पैसे तर भरपूर लागत असतील, लागते ना बाबा एवढी मोठी जागा घ्यायला, आहे की नाही बरं भावना बहिण? तर चला म्हणजे तुम्हाला दाखवतो आता यांचे हे लोक यांनी इथपर्यंत काम केले पूर्ण खाल्ले, अजून पण खांदायला लागले ते. आणि डोके तर आमचे दिवस आणि रात नुसते भणभणच भावना बहिण. सकाळ सात वाजले की ते सुरू होत आहे हे जेसीबी ते. आणि दगड तर इतके मोठा मोठा निघले तर अरे बापरे. आणि झाले लोक तर एवढे तुम्हाला काय सांगू, हे झाले लोकांना दगड पण पूर्णात, दगड पण बोलते दगड द्या आम्हाला, असं द्या आम्हाला, तर लयच लोक हो खरं सांगायले. काय मला तर कमालच वाटते अशा लोकांची. असं जाऊ द्या मरू दे तिकडे पुरत्यानं, मी तुम्हाला सांगते दाखवते. म्हणलं चला तुम्हाला आज दाखवतो. एवढं तब्येत काय बरोबर नाही मावाली, बघू शकता तुम्ही डोळे ने सुजलेत मावाले. बोलत तितक्यात पोरं आले, काय म्हणतात पोरं बघा आता तुम्ही. काय चाललंय?
काय नाही, तुम्हाला भेटायला आलो ते ना.
आम्हाला भेटायला हाय करा की तुम्ही व्हिडिओ मध्ये येता सगळेजण.
हो. हाय हाय हाय.
बघा भावना बहीण सगळेजण आले आहे का मला भेटायला आले पोरं. कुठे नाही तुम्ही?
आम्ही का दैतनगर मध्ये.
नाहीच ना घटना आता.
हा हा.
अच्छा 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 अच्छा. इकडं कसं आले गणपती?
गणपती बुक
ते पोराचं कसं चाललंय? मी इकडे बोलायला ते असं असं करताय. <laughs> अरे बापरे, कुठे गेलते? महादेवाला गेलते काय?
नाही नाही, गणपती बुक करायला गेलतो.
नाही, गणपती बघा.
आयो गणपती बसणार का?
गणपती बुक केला. हा, सात तारखेला.
होय सात तारखेला तर.
हा.
अयो बघा बाय, मला तर माहित पण नाही सात तारखेला गणपती बसणारच म्हणून. आणि पोरं सगळ्यात तुम्ही वर्गणी घ्यायला आलता काय चालला का?
काय नाही नाही, गणपती.
असेच असे समजा.
हा, गणपती पैसे दिले तीन हजार रुपये ऍडव्हान्स आणि चाललो.
होय
हा.
ते तोंड असे दाखव.
बा सॉरी <laughs> बाया. अच्छा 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 असं आहे होय. बघा भावना बहीण आहे का, पाहिलं का एवढे तर नाही हे सगळे पोरं गणपती घ्यायला गेलते बघा आमच्या गावाकडचे लेकर आहे का, असे आहेत लय आगवत आहे. पुढं पण हिंडतात ते बघा. य य हानी सिंग चालले, य य य हानी सिंग. <laughs> तर बघू शकता तुम्ही. जाण बाकी मग घेतला का गणपती?
हा, बुक केला, हारगिर टाकला आता सात.
साडेचार हजार, साडेचार फुट आहे.
चार फूटचं आहे.
होय, किती साडे
हा, साडे साडेचार हजार.
साडेचार.
साडेचार हजार.
साडेचार हजाराचा?
हा हा.
साडेचार हजाराचा. अच्छा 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 अच्छा. म्हणजे साडेचार हजाराचा किती फूट म्हणला?
चार फूट.
चार चार फूट.
हा
बापरे बाप. बघा भावना बहीण आहे काय पोर आहे का? आणि मस्तपैकी आता डेकोरेशन करणार का तुम्ही तिथं घर?
हा आता करू ना अजून सात तारखेला आहे पुढच्या महिन्यात.
मग तुम्ही आता घरामध्ये करतात का
नाही, सा- साई
मंदिरात मंदिरात
मंदिर मंदिर मंदिर
मंदिर माहित असेल ना तुम्हाला?
मंदिरात
मंदिरामध्ये करतात?
हा, साई मंदिर आहे ते साईडला बसून
हा हा, अच्छा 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 अच्छा. म्हणजे मंदिरामध्ये बसते ते गणपती बरं का भावना बहीण. मंदिराचं मस्तपैकी डेकोरेशन करते तर आणि मंदिरामध्ये मस्तपैकी बसवते. तर चला नक्की जाऊ आपण यांचा गणपती बसा बघ.
आरतीला या ताई, आरतीला या.
आरतीला दाजीला
आरतीला तर नाही, ऐका ना, हा दाजीला पण आहे ना, आरतीला तर नाही येणार, पण नंतर एखाद दिवस नक्कीच बघायला येईल. हा हा भंडाऱ्याला येईन ना.
भंडाऱ्याला काय असेल ना व्हिडिओ बनायला.
हा जेव्हा तुम्ही भंडारा घालतात ना,
मशीला भाते
मग मसाले भात
मशीला भाते मस्त.
भांड भाई ना मस्त भांड भाई ना, तुम्हाला मसाले भात देतात का नाही?
वरमट्ट्या वरमट्ट्या.
हा मग
तुम्हाला देऊ ना तुम्हाला.
पार्सल देतात का नाही?
हा पार्सल आणून ईद आणून.
पार तुम्ही आले तर देऊ ना तुम्हाला पार्सल देऊ, घरी देऊ अजून तिथं देऊ
नक्की
हा.
नक्की, पण यायला पाहिजे तुम्ही.
नक्की नक्की येईन मी. आणि बघा भांड बहीण, तर तुझं नाव काय बाय?
माझं आकाश तिकडे.
आकाश तिकांडे. तर आकाश काय म्हणतोय, तुम्ही या म्हणतोय, मी तुम्हाला पार्सल देतो म्हणतोय. मी म्हणलं मला पार्सल पाहिजे बरं का, मसाले भात खूप छान होतोय. हा ह्याच्यातला भंडाऱ्यातला लय भारी होतोय. तर चला मग.
व्हिडिओ ताई, तुम्ही हा का व्हिडिओ दाखवा.
हो एक.